अकोल्यात महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रारूप मतदार यादी तयार करण्यासंदर्भात बैठक घेण्यात आली. या अनुषंगानं महापालिकेच्या प्रभागनिहाय मतदार यादींवर हरकती सूचना स्वीकारल्यानंतर ही यादी अपडेट करण्यात येणार आहे. नोडल अधिकारी व नियंत्रण अधिकाऱ्यांची नियुक्ती महापालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांनी केली आहे. निवडणुकीकरिता राज्य महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मतदार यादी विभाजन करण्याचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला असून एकवीस ऑगस्टच्या अधिसूचनेअन्वये एक जुलै जाहीर केली आहे. त्या दिवशी म्हणजेच एक जुलैला अस्तित्वात असलेली maharashtra विधानसभेची मतदार यादी प्रभागनिहाय विभाजन करून प्रारूप मतदार यादी सहा नोव्हेंबरला प्रसिद्ध करण्याचे निर्देश देण्यात आले. त्या अनुषंगानं विधानसभेची मतदार यादी प्रभागनिहाय विभाजन करण्याचे काम विहित वेळेत पूर्ण करणं आवश्यक असल्यामुळं सदर काम निर्धारित वेळेत व अचूक करण्यासाठी तसंच यादीवरील प्राप्त हरकती व सूचनांचं निरसन करणे, प्रभागनिहाय अंतिम मतदार यादी तयार करणं तसंच केंद्रनिहाय मतदार यादी तयार करण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. या बैठकीमध्ये नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना मतदार यादी तयार करण्यासंदर्भातील मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी मनपा उपायुक्त विजय पारतवार, दिलीप जाधव, निवडणूक विभाग प्रमुख अनिल बिडवे, सहाय्यक आयुक्त देवीदास निकाळजे, राजेश सरप, पंकज जोगळेकर, क्षेत्रीय अधिकारी गजानन घोंगे, जी I S विभाग प्रमुख Chandan Prasad, I T system manager Hira Mankar, जनसंपर्क अधिकारी भरत शर्मा, स्वच्छता निरीक्षक, करवसुली लिपिक आणि मनपा शिक्षकांची उपस्थिती होती.